हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज आपण आपल्या बबुडीच्या वाढदिवसाचा व्हिडिओज आज पब्लिश करणार आहोत. काही कारणास्तव व्हिडिओ पब्लिश करायला खूप वेळ झाला. 2 ऑक्टोबरला आपल्या बबुडीचा वाढदिवस असतो, तर आज आपण करणार आहोत बबुडीचा व्हिडिओ पब्लिश. तर नक्की बघा आणि कमेंट्समध्ये नक्की कळवा की माझ्याकडून काय चुका आहेत का, काय मी अपडेट करावं लागेल स्वतःमध्ये. तर चला तर मग बघूया आता बबुडीचा बर्थडे.
आज आहे 2 ऑक्टोबर, माझ्या बबुडीचा, माझ्या प्रिन्सेसचा वाढदिवस. तर आपण आलोय गुलाब सन डेअरीच्या ऑपोजिट साईडला कोपरखैरण्यामध्ये. तिथे एक रेफरन्स केला होता माझ्या मामाच्या मुलीने, इथे केक खूप छान भेटतो. आपण एक मावा केक ऑर्डर केला आहे, किती छान बनवला त्यांनी, मस्त होता, टेस्टी पण होता तो. बबुडी किती बघत आहात तुम्ही, किती छान मेकअप वगैरे करून बसलीये, खूप खुश होती. पहिला बर्थडे आहे पण एवढा जास्त करायचा नव्हता मोठा, म्हणून सिम्पल डेकोरेशन केलं होतं. बघत आहात तुम्ही, बबुडी खुश होती, नाचते किती, सर्वांना आवाज देत होती. त्यासाठी साई दादा आलेला, मयंक दादा आलेला, सर्वांशी गप्पा करत होती. आपली ती दीदी पण आलेली, ती फुगं फुगवत होती. बघा बबुडीचे नखरे किती आहेत. मयूरने केक आणला होता, त्यावरती त्याला लिहायचं काय तेच समजलं नाही. आता ही आहेत लटकेवाडीची माझी मावशी, ती पहिल्यांदा औक्षण करते बबुडीच्या. बबुडीला काय समजत नव्हतं काय करून काय नको. ही आहे मामी. म्हणजे पहिला बर्थडे आहे, किती म्हणजे असे तिला काय रिॲक्ट करू काय कळत नव्हतं. रडत तर नव्हती ती, खूप खुश होते. बघत आहात तुम्ही, नाहीतर पहिल्या बर्थडेला किती चिडचिड होते मुलांची. हे आहेत आमच्या घराच्या मालकीण आहेत. माझी बबुडी त्यांना आई असं बोलते, येता जाता दिसते ती, बघितल्यानंतर खूप खुश होते. ती माझी बहीण आहे पनवेलची, तिचा हा मुलगा मयंक आणि ती साईशा मुलगी. ही माझ्या मामाची मुलगी. हिने केक आपल्याला हे सांगितलं होतं की इथे छान भेटतो केक. ह्या वहिनी खाली राहतात आपल्या इथे फर्स्ट फ्लोअरला. विहान दादाची मम्मी आहे ही. हा पाठीमागे तुम्हाला दिसत आहे स्क्रीनवरती तो छोटासा विहान. ही साई दादाची मम्मी, आपल्या थर्ड फ्लोअरला राहतात त्या.
यांच्याकडे म्हणजे मम्मीकडे असेल किंवा माझ्याकडे असेल तरी ती धावत जाते यांच्याकडे. हा साई दादा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Pillu, happy birthday to you.
Tayde, हे काय आहे? तायडे, मयूर, बास झालं, बास झालं.
केक कट केल्यानंतर ती घाबरली पण नाही ते स्पार्कलला. आणि मी म्हणलं पहिल्यांदा केक कट करू आणि तिला देऊ चारू. तर हे आपले मामा मामी, हे काका आणि मावशी, आणि तो मोठा साई दादा, हा प्रवीण दादा आपल्या रूमचे मालक, ही साई आणि साईची मम्मी, हा साई दादा, शौर्य दादा, स्वरूप दादा आणि साईशा दीदी, हे संग्राम दादा आणि वहिनी आणि साई आणि शौर्य. यामध्ये आहेत साक्षी, स्वरूपची मम्मी आणि ही छोटीशी साईशा. त्यामध्ये सर्व ग्रुप फोटो आहेत. त्यामध्ये दाजी दिसत आहे, दीदी दिसत आहे. हे सर्व आपले पार्टी झाल्यानंतर निघालेत. तर माझी बबुडी किती नाराज झाली, रडत होती परत जाते वेळेस. नंतर सर्वांना स्माइल देत बबुडीने बाय बाय केलं आणि आता आपण घरी चाललोत. आपण आता सप्तशृंगीला जाणार आहोत. तर पुढच्या प्लॅनसाठी आपण नेक्स्ट व्हिडिओ बघू.